कोणाची अटक व्हायची होती? कोण देवेंद्रच्या दारात येत होतं? आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता. गोपीचंद काय केलं आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत. पण तुम्ही वाट्टेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली 1 तारखेच्या सभेचं बिगुल फुंकण्याची. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सभा संपल्यानंतर त्या सभेच्या सभागृहाच्या बाहेर तो ग्राउंडवर प्रचंड मोठा रावण जाळण्याचा कार्यक्रम करायचा. त्या रावणाची पण हाईप करा. 22,000 गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. अटल सेतूसारखे ब्रिज निर्माण केले, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे नहीं. आम्ही कोणाला टोकायला जाणार नाही. आम्ही खूप नम्र माणसं आहोत. मी खूप प्रेमाने बोलतो. पृथ्वीराज पवार, 1 तारखेच्या सभेसाठी 5,000 लोक आणले नाहीस तर तू नुसतंच नाटक म्हणून बोलतोस जयंत पाटलाच्या विरुद्ध असं म्हणेन मी. आमचं राजाराम पाटलांशी काही काही वैर नाही. राजाराम पाटलांमध्ये आमच्या मनात प्रेम आहे. पण कोणीतरी अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा झाला आणि देवेंद्रजींच्या कृपेमुळे दबला. त्या ऑनलाईन लॉटरीच्या घोटाळ्याची चौकशी सुरू करायला लागेल. कळलं? तू काय गोपीचंद, तुझी गडबड काय? थोडं दत्त जरा जास्त करा. अतिशय डोक्याने चालायचं. राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करायचा आणि जयंत पाटलांच्या विरुद्ध भाषण करायचं. तू वेडा उलटाच करतो. तू राजाराम पाटलां बोलतो. राजाराम पाटलांबरोबर, राजाराम बापूंबरोबर बोलू नको. जयंत पाटलांच्या आई वडिलांबरोबर बोलू नको. जयंत पाटलांच्या भ्रष्टाचारावर बोल. तुमचे कारखाने किती झाले, तुमचं गाळप किती, तुमचं मोलॅसिस कुठे जातं यावर बोल. हे आकडे काढायचे आता बाहेर. ओ पवार, ते सर्वोदय घ्यायचं आहे ना, तयार आहे ना? ते 1 तारखेला संध्याकाळी तुझे 5,000 जण मोजून घेतो. त्याचा तुझा वकील जो दिलाय तो वकीलच काढून घेतो तुझा.